गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला या देशाच्या संविधानाने या ठिकाणी उपेक्षित शोषित वंचित असलेल्या घटकांसाठी आरक्षणाची तरतूद केली मातंग समाज अनुसूचित जातीमध्ये त्यामध्ये तेरा टक्के आरक्षणामध्ये या ठिकाणी एकत्रितपणे आरक्षण लागू झाल्यानंतर गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून जर आपण पाहिलं तर या देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली घटना अस्तित्वात येऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली मात्र अद्यापही या महाराष्ट्रातल्या एकाही मागोड्यामध्ये डायरेक्ट आय एस किंवा आय पी एस अद्यापपर्यंत निर्माण झाला नाही आम्ही एवढे दुर्दैवी नाही मात्र इतकी व्यवस्था वाजुकी आहे दुर्दैवी दलितले आहे की त्या व्यवस्थेने आमच्या हक्काचं आमच्या वाट्याचं आरक्षण ते आमच्या मागोड्यापर्यंत कधीही येऊ नाही त्यामुळं गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने या ठिकाणी जे एकत्रित आरक्षण आहे महाराष्ट्र राज्यामध्ये त्या एकत्रित आरक्षणाची वर्गवारी करण्यात यावी याकरिता सातत्याने लवजित शक्ती सेना आणि अनेक इतर संघटना सातत्याने या राज्यातल्या आणि देशातल्या कोणतंही सरकार असो ते आघाडी असो महाविकास आघाडी असो युती असो किंवा माहिती असो या प्रत्येक शासनाकडे सरकारकडे सातत्याने हा पाठपुरावा करत असताना मात्र आमच्या मागण्याकडे यांनी लक्ष कधी दिलं नाही सर्वोच्च सर्वात शेवटी या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाला या शोषित पीडितांची दया आली आणि त्यांनी एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला हा ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय घेऊन एकत्रित आग्र आरक्षणाचं उपवर्गीकरण होऊ शकतं तो निर्णय दिल्यानंतर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सरकारने अपेक्षित होतं की या ठिकाणी जे आपण महाराष्ट्राची ओळख या देशामध्ये आहे या महाराष्ट्राला पुरोगामी राज्य म्हटलं जातं खुलेशाहू आंबेडकरांचं राज्य म्हटलं जातं साधू संतांची भूमी म्हटली जाते अपेक्षा होती की एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला ला निर्णय झाल्यानंतर या ठिकाणी तात्काळ या उपेक्षित शोषित आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहिलेल्या जातींना या उपवर्गीकरणामुळे न्याय मिळेल मात्र दुर्दैवाने या देशातल्या पाच राज्यामध्ये मग त्याच्यामध्ये पंजाब असेल हरियाणा असेल कर्नाटक असेल आंध्र असेल अगदी काल परवा जन्माला आलेलं तेलंगणा राज्य असेल जे दोन हजार नऊ साली जन्माला आलं त्या राज्यांनी देखील या एकत्रित आरक्षणाची उपवर्गीकरण करून त्या ठिकाणच्या शोषित पीडितांना न्याय दिला मात्र हा महाराष्ट्र पासष्ट वर्षाचा झाला एक मे एकोणीसशे साठला निर्माण तयार झालेला हा महाराष्ट्र या महाराष्ट्रामध्ये आम्ही पुरोगामी म्हणत म्हणत वाटचाल करत असताना मात्र दुर्दैवाने पंधरा महिने या निर्णया झाले अद्यापपर्यंत या राज्यातलं सरकार या उपवर्गीकरणाचा निर्णय घेत नाही तीन वेळा बदर समितीला मुदतवाढ देण्यात आली मात्र अजूनही या ठिकाणचं सरकार या निर्णयाच्या बाबतीत या ठिकाणी निर्णय घेत नाही आणि दुर्दैवाने या ठिकाणचा जो विरोधी पक्ष आहे तो देखील या ठिकाणी या संदर्भामध्ये तोंड उघडत नाही इथले विद्वान असतील इथले विविध क्षेत्रातील विश्लेषक असतील तेही या प्रश्नावरती बोलत नाही अशी परिस्थिती असताना नवजी शक्ती सेनेकडे या ठिकाणी लोकशाही मार्गाने सदसशील मार्गाने आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही मुख्यमंत्र्यांनी मुदत दिली मात्र तीन वेळा त्यांनी या ठिकाणी मुदत दिलेली आहे पुढेही ते मुदत देतील की काय या अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी लवजित शक्ती सेना आणि मातंग समाज आणखी किती काळ आम्ही स्वस्त बसायचं त्यामुळं दिनांक दोन तारखेला राजधानी ते उपराजधानी नागपूर या ठिकाणी या महापदयात्रेचं आयोजन करण्यात आलं आज या आपल्या इंदापूर पुण्यनगरीमध्ये या महापदयात्रेचं आगमन झाल्यानंतर अनेक या ठिकाणच्या आमच्या समाज बांधवांनी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आज या महापदयात्रेचं स्वागत केलेलं आहे आणि याच ठिकाणी अनेकांनी त्या अशा अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत की निश्चित मातंग समाज आणि इतर समाजाला ज्यांना आरक्षणाचा लाभ झाला नाही त्यांच्यावर फार मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आहे त्याचं उपवर्गीकरण झालं पाहिजे अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत आज हा दहावा दिवस आहे या महापदयात्रेचा आजचा मुक्काम डेमोली या ठिकाणी होणार असताना आज आपण या ठिकाणी नवजी शक्ती सेनेच्या सर्व पदयात्रींना जो आशीर्वाद दिला निश्चित त्या आशीर्वादाच्या जोरावर रह। आम्ही नागपूरला पोहोचू आणि हा निर्णय या ठिकाणी घेतल्याशिवाय आम्ही परत फिरणार नाही अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी पवित्र ठिकाणी मी व्यक्त करतो अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण महापदयात्रेची संस्था so नागपूर या ठिकाणी होणार आहे तुम्हाला असं वाटतं आता या वेळेला निर्णय होईल लवजी शक्ती सेना गेल्या समजा पंधरा वर्षापासून नागपूरचं हिवाळी अधिवेशन असेल मुंबईच पावसाळी किंवा उन्हाळी अधिवेशन असेल या प्रत्येक अधिवेशनावर प्रचंड आणि आंदोलन करत असताना मातंग समाजाने लवली शक्ती सेने कधी हातामध्ये काठी घेतली नाही दगड घेतला नाही कधी आम्ही चाळपोळ केली नाही देश राष्ट्रद्रोह तर कधीच आम्ही केलं नाही आम्ही राष्ट्रभक्त समाज आहोत या देशासाठी आमच्या पूर्वजांनी आपलं रक्त सांडलेलं आहे त्यामुळं आजपर्यंत आम्ही या संविधानाचा या देशाच्या संविधा घटनेचा आम्ही आदर राखत सनशील मार्गाने ही आजपर्यंत मागण्या करत आलो मात्र सरकारने आणि विरोधकांनी केलेला काना डोळा त्यामुळं सध्याचं जे लवजी शक्ती सेनेची महापदयात्रा सुरू आहे आजपर्यंत सर्व तारखा म्हणजे दिवाळी अधिवेशन जे आहे त्या ठिकाणच्या आजपर्यंतच्या एक पासून ते अगदी एकोणतीसपर्यंतच्या तारखेपर्यंत आम्ही आजपर्यंत नागपूरला वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनं करत करत त्या थी, ठिकाणी आम्ही आमची भूमिका मांडलेल्या मात्र यंदा जी परिस्थिती राज्यामध्ये आहे की मातंग समाजातला तरुण तरुणी युवक आता स्वस्थ वसायला तयार नाही समाजामध्ये प्रचंड संताप आहे त्यामुळं यावेळेचा लढा हा निर्णायक लढा देण्याच्या अनुषंगाने दोन तारखेला ही महापदयात्रा सुरू झालेली आहे दुपारी बारा वाजता नागपूर या ठिकाणी यशवंत स्टेडियमला दुपारच्या बारा वाजता बारा तारखेला बाराव्या महिन्यामध्ये ही पदयात्रा त्या ठिकाणी पोचणार आहे तारीख बारा आहे आणि बाराचा महिना आणि बारा वाजता त्या ठिकाणी सरकारकडून अपेक्षा आहे की लवकरात लवकर या उपवर्गीकरणाचा निर्णय घ्यावा अन्यथा पहिल्यांदाच लवजी शक्ती सेनेनी बारा ही तारीख निवडलेली आहे या अगोदरची आंदोलन सरकारला माहिती आहे शासनाला माहिती आहे की लवजी शक्ती सेना किती वेळा मंत्रालयामध्ये शिरलेली आहे अगदी पूर्ण नग्न होऊन मागच्या सत्तावीस डिसेंबर दोन हजार एकवीसचं आंदोलन आपण सर्वांनी पाहिलं असेल संपूर्ण देशामध्ये ते दे आंदोलन गाजलं आजवर या देशामध्ये कुठल्याही संघटनेने कुठल्याही पक्षाने पूर्ण नग्न आंदोलन केलं नव्हतं मात्र लवजी शक्ती सेना समाजासाठी पूर्ण नग्न होऊन आंदोलन करणारी संघटना आहे आणि त्या संघटनेनी या